छत्रपती संभाजीनगर शहरामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पती पत्नीच्या भांडणामध्ये पत्नीने रागाच्या भरामध्ये घर पेटवून दिल्याची घटना घडली आहे. शहरातील N2 परिसरातील महाजन कॉलनी येथील नालंदा सोसायटीमध्ये ही घटना उघडकीस आली असून डॉक्टर गोविंद आणि वनिता वैजवाडे असे डॉक्टर दाम्पत्याचं नाव आहे. या घटनेची आपबीती आमचे प्रतिनिधी सुमित दंडुके यांना येथील रहिवासी मनोज मर्दा आणि डॉक्टर गोविंद वैजवाडे यांनी सांगितली आहे. पाहूयात.
नमस्कार, आपण आता सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर शहरातील N2 परिसरातील महाजन कॉलनी, ज्यामध्ये नालंदा सोसायटी जी आहे त्या ठिकाणी पती पत्नीच्या किरकोळ वादातून पत्नीने रागाच्या भरात घर पेटवल्याची घटना घडली आहे. आज सकाळी 7 वाजेची ही घटना आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता की हे घर किती प्रकारे जळालेलं आहे आणि किती मोठ्या प्रमाणात या घराचं नुकसान झालेलं आहे. माहितीनुसार दोघेही दाम्पत्य पती पत्नी हे डॉक्टर आहेत आणि गोविंद असं त्यांचं वैजवाडे असं डॉक्टरचं नाव आहे आणि वीणा वैजवाडे असं ज्या आरोपी महिलेचं नाव आहे आणि त्यांनी हे घर जाळलेलं आहे रागाच्या भरात. या ठिकाणी आपण बघू शकता घराचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. किचनचं सामान असेल, बाथरूम असेल, सगळ्याच गोष्टी अक्षरशः जळून त्यांचा राख झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि काही स्थानिक जे सोसायटीतले रहिवासी आहेत त्यांच्या काय म्हणता येईल त्याला की सतर्कतेमुळे या ठिकाणी मोठा अनर्थ टळलेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आपल्यासोबत आता मर्दाळ सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात काय घटना घडली होती आणि काय तुम्ही बघितलं.
सर, रात्री 1 वाजता माझ्याकडे डॉक्टर गोविंद वैजवाडे आले की सर आमचं जरा पटत नाही आहे, जरा भानगड झालं आहे, मला काय बोलायचं नव्हतं. मी त्यांना शांत केलं, मी खाली त्यांना बसवून घेतलं. मग ते मी वरती आलो माझ्या मिसेससोबत आणि त्यांना समजावायचा प्रयत्न केला. तर त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही कशाला वरती आले, तुम्ही इथून निघून जा, तुम्हाला इथं यायचं नाही आहे. मी म्हटलं, तू माझ्या लहान बहिणीसारखी आहेस, मी तुला बोलतो आहे, तू बोल. नाही नाही, तर ती ऐकायच्या मूडमध्ये नव्हती. मला म्हणे, मी अर्धा तासानंतर तुम्हाला बोलवेन, मग मला मदत लागेल. अर्धा तासानंतर ती खाली सामान पॅक करून आली आणि मला म्हणे की मला सोडा. मी तिला एवढे म्हटलं होतं की तुला सकाळी तुझ्या माहेरी मीच नेऊन सोडीन. मग रात्री ती 2 वाजता सामान पॅक करून खाली आली आणि तिला मी इथे फिनिक्स हॉस्पिटलमध्ये नेऊन सोडलं रात्री 2 वाजता. आणि बाहेर खाली मी मेन गेटला लॉक लावून घेतला आणि मी रात्रभर जागा होतो की भाई कुठला अनर्थ होऊ नये म्हणून. आणि डॉक्टर वैजवाड्यांना म्हटलं, तुम्ही आता वरती जाऊन रेस्ट करा आणि कुणी आलं तर दरवाजा उघडू नका, कारण चावी माझ्याकडेच आहे. तर पहाटे आईने माझा दरवाजा मेन गेट उघडला. मेन गेट उघडल्यानंतर ती वरती आली आणि डॉक्टर गोविंद वैजवाडेंनी मला फोन केला की काका ती आलेली आहे आणि असं असं होतं आहे. मग मी वरती आलो, तिला म्हटलं बेटा आता त्या संपर्कात असं निघालं की ती रात्री इथून निघताना सोनं आणि पैसे घेऊन गेली होती.
हे तिने कबूल केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मी तिला जेव्हा समजावून सांगितलं की बेटा तुम्ही शांत राहा, आपण हे करूया, नाही नाही मला इथे हे करायचं ते करायचं आहे, तर ती वरती बोलायच्या उद्देशाने आली. तर मी तिला म्हटलो की तुझे आईवडील येत आहेत, तिच्याही आईवडिलांना आपण बोलवलेलं आहे दोघांचे, आणि त्यांच्या दोघांचे आईवडील आल्यानंतर तुम्ही शांततेत होईल आणि तिथपर्यंत तो वरती येणार नाही, तुम्ही एकटे वरती राहा. ही माझी ग्वाही आहे की तो वरती येणार नाही, तुम्हाला काही त्रास देणार नाही, हे मी स्वतः त्याची जबाबदारी घेतलेली होती. तर मी खाली नंबर आणायला तिच्या सासऱ्यांचा नंबर आणायला खाली गेलो, तिथपर्यंत त्यांनी आतमधल्या बेडरूमला आग लावली आणि मी वरती येईन हे बघेपर्यंत माझ्या बायकोला काही कळायच्या आत त्यांनी माझ्यासमोर बाहेरच्या हॉलमध्ये आग लावली आणि ती इथून पळून गेली. हे माझ्यासमोरची घटना होती. आणि मग मी आग लागली, मी पाणी विझवायचा प्रयत्न केला, तर मला पाणी विझवताना, मी पाणी टाकून बाहेरची आग विझवताना आतनं मला धुराचे चटके रूममधनं आले आणि तेव्हा जाऊन मला चटके लागले. तेव्हा मी पहिलं बिल्डिंगमधून सगळ्यांना खाली केलं, बिल्डिंगमध्ये सगळ्यांना उठवलं, रोडच्या पलीकडे उभं राहा म्हटलं आणि सगळ्यांच्या मेन लाईट बंद करा, मेन हे बंद करायला लावलं, स्विच बंद करायला लावला आणि MSCBमधनं लाईट बंद करायला लावली आणि त्यांना म्हटलं आता आपण करूया. आणि आज आम्ही बघितलं की परमेश्वर हा असतो, दैवत हे आहे, तरी आम्हाला फायर ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही आमच्या डोळ्यांनी दैवत बघितलेलं आहे की ते जर आज वेळेला पोचले नसते तर आज आमचं बिल्डिंगचं पूर्ण 11 फॅमिली आम्ही राहतो, आमचं दुर्दैव झालं असतं की काय झालं असतं आम्हाला माहीत नाही आहे. आतमध्ये गॅस होता, तो जर गॅस फटला असता तर किती दुर्दैव झालं असतं आणि काय झालं असतं आम्हालाही माहीत नाही आहे. तर आज फायर ब्रिगेडच्या रूपाने आम्ही दैवत बघितलेलं आहे. आणि हा मी आज एक अनुभव घेतला की जे महिलांच्या बाजूने जे कायदे असतात, तर हा महिलेच्या बाजूचा कायदा नसून आज पुरुषाची चूक नसताना, माणसाची चूक नसताना हे केलेलं हे भुगदंड आहे. तर हे एवढं असं मला वाटतं की आज परमेश्वर आम्ही बघितलेलं आहे की आम्हाला कुठल्या तर कुठल्या रूपाने येतो की इथे जीवितहानी झालेली नाही आहे, हीच मोठी आमच्यावरती मेहरबानी झालेली आहे.
घरात आता तुम्ही म्हणताय की जसं गॅस सिलेंडर होते, किती गॅस सिलेंडर होते आणि कोणी बाहेर काढले?
2 गॅस सिलेंडर होते, तर ते 2 गॅस सिलेंडर होते, फायर ब्रिगेडवाले वरती आले, त्यांनी हे विझवलं आणि आग विझवून त्यांनी बिचाऱ्याने ते गॅस सिलेंडर बाहेर काढले आणि ते स्वतः म्हटले की साहेब तुम्ही 2 डिसिजन चांगले घेतले, एक तर लाईट सगळ्याच्या बंद केल्या आणि गॅस सिलेंडर फटण्यापूर्वी आम्ही इथं पोचलो आणि आम्ही गॅस सिलेंडर बाहेर घेतला, नाहीतर हा गॅसचा भडका जर खाली जाऊन तिथपर्यंत खाली डीप गेला असता हे आम्ही बोलू शकत नाही.
किती वर्षापासून हे डॉक्टर दाम्पत्य या ठिकाणी राहत?
इथे कमीत कमी 5-6 वर्षापासून तर आम्ही त्यांना बघतो, लॉकडाऊनच्या अगोदरपासून ते इथे राहत आहेत. हे त्यांचं स्वतःचं घर आहे, हे इथे राहत आहेत आणि कुठल्याही भानगडी होऊ शकतात, पण त्या भानगडीचं असं रूपांतर आपण करावं हे अयोग्य आहे. झालं का नाही?
मी डॉक्टर गोविंद वैजवाडे, इथे 12 नंबर फ्लॅटमध्ये नालंदा कॉम्प्लेक्समध्ये राहतो. माझ्या बायकोसोबत घरगुती वादामुळे गोंधळ चालू होता. माझ्या जीवाचा धोका काल मला जाणवला म्हणून मी घराच्या बाहेर पडलो. त्यानंतरसुद्धा तिनं सकाळी 6 वाजता येऊन घराच्या बाहेर मला बाहेर हाकलून घरामध्ये आग लावली. त्या घरामध्ये माझं सर्वस्व नष्ट झालं. बाहेर गेलो. नंतर या मर्दा अंकलनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला. त्यानंतर ती घराच्या बाहेर गेली आणि मी घरात थांबलो. 6 वाजता तिनं आली. मी दरवाजा उघडला नाही. मी सांगितलं तिला की बाबा माझ्या जीवाचा धोका आहे, मी तुला आत नाही घेणार आणि सगळं संपलंय, सगळं ते झालंय, आईवडिलांसमोरच बोलू आपण, काय करायचंय, तोडायचं तर आहे तर शांततेत करू ना.
हं, हं, हं. तुम्ही समजूत घालण्याचा प्रयत्न केला समजा.
बोलायचं पण ते समजुतीच्या मनस्थितीत नव्हती ती.
हं, हं.
आणि त्यानंतर मी मर्दा अंकलला बोलून हे केलं, वर परत त्यांना कळवलं, तर ते तेव्हा तेवढ्या वेळात मर्दा अंकलने समजूत घातली म्हणून मी घराच्या बाहेर पडलो, ती घराच्या आत गेली.
तुम्हाला असं म्हणा ती आली होती.
असू शकतं.
आपण बघू शकता की किरकोळ वादातून झालेल्या या घटनेत, दुर्घटनेत किती मोठी जीवितहानी आज टळलेली आहे. कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही आहे. 2 सिलेंडर होते जे स्थानिकांच्या सतर्कतेमुळे म्हणा, कशामुळे म्हणा, हां, आणि फायर ब्रिगेडच्या मदतीने हे वाचवण्यात आलं, यांना यश आलेलं आहे.
Fire brigade.